बऱ्याचदा आयुष्यात आपली सगळी स्वप्न पूर्ण होतात, पण हवं तसं घर मिळवण्याचं स्वप्न लवकर पूर्ण होत नाही. तेच स्वप्न साकार करायला ए एन एस कन्स्ट्रक्शन्स तुमच्या दारी. घर तुमच्या स्वप्नातलं, विश्वासातलं, अतूट प्रेमाच्या नात्याचं. येथे नुसते घरच नाही तर विश्वासाचे नातेही बांधले जाते. स्वप्नपूर्तीचा उजेड दारी आणून तुमचे मनही जपले जाते. कारण नुसते घर नाही तर घराला घरपण मिळवून देणारी वास्तू म्हणजे श्री अरुण नारायण सूर्यवंशी यांचे ए एन एस कन्स्ट्रक्शन्स. चला तर मग तुमच्या स्वप्नातल्या घराचे दार उघडण्यासाठी आजच संपर्क करा. श्री अरुण नारायण सूर्यवंशी यांचे A N S constructions, Kadegaon. संपर्क नव्याण्णव दोनशे अकरा एक्क्याण्णव चारशे पस्तीस.
नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या ह्या नगरपंचायत स्पेशल एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नगरपंचायती निवडणुकांचं बिगुल राज्यभर वाजलेलं आहे. त्यातच सांगली जिल्ह्यातील तीन नगरपंचायतींचा देखील समावेश आहे, कवठे महांकाळ, अ, खानापूर आणि कडेगाव. तर आज आपण कडेगाव नगरपंचायतीचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कडेगाव नगरपंचायती दोन हजार सोळा साली अ, ग्रामपंचायत होती आणि ग्रामपंचायत विसर्जित होऊन या ठिकाणी नगरपंचायत अस्तित्वात आली आणि दोन हजार सोळाची जी नगरपंचायतीची निवडणूक झाली होती ती दुरंगी, म्हणजे काँग्रेस आणि भाजप अ, यांच्यामध्ये सरळ लढत होऊन दुरंगी अशी ती लढत झाली होती. आणि दोन हजार एकवीसची ही जी निवडणूक आहे, ह्या निवडणुकीचं वैशिष्ट्य हे आहे की या दोन महत्त्वाच्या पक्षांव्य व्यतिरिक्त इथं अनेक दुसरे छोटे मोठे पक्ष किंवा संघटना किंवा बाकीचे जे दबाव गट आहेत ते देखील या निवडणुकीच्या अ, मैदानामध्ये उतरत आहेत. खरं तर आपल्या लोकशाहीची ही सुंदरता आहे की अ, ह्या लोकशाहीमध्ये जे अ, प्रश्न आहेत किंवा अ, जे छोटे मोठे दबाव गट आहेत त्यांना देखील अ, त्यांचे प्रश्न लोकांपुढे घेऊन जाण्याची संधी अ, ह्या लोकशाहीतल्या निवडणुकांच्या माध्यमातून मिळते. तर कडेगाव नगरपंचायतीचं जे आता चर्चेचा विषय ठरलेलं एक पॅनल आहे ते म्हणजे जय जवान जय किसान. हे आजी माजी सैनिकांचं अ, हे पॅनल आहे, संघटना आहे. तर नेमकी त्यांची भूमिका काय आहे आणि त्यांना निवडणूक का लढवावीशी वाटते, तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण परामर्श घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर थेट मला हे विचारायचं आहे तुम्हाला की का तुम्हाला निवडणूक लढवावीशी का वाटते? म्हणजे तुम्ही देशाची सेवा केली, काही जण करत आहेत तुमच्या अ, संघटनेतली लोक, तर निवडणूक लढवावी आणि ल- असं तुम्हाला का वाटतंय?
स्वच्छ कारभार, भ्रष्टाचारमुक्त कारभार हे व्हावं आमची इच्छा आहे.
आता नाही आहे ते, म्हणजे स्वच्छ कारभार नाही आहे या नगरपंचायत.
आता नाही आहे, नाही आता, नाही आता.
मग नेमकं काय काय ब- समस्या काय आहेत नगरपंचायतीमध्ये?
समस्या तुम्ही दाखल्याला जावा, जनसामान्य जाऊ द्या, तुम्ही जावा, मी जाऊ द्या किंवा आमचे कुणी जाऊ द्या, तीन दिवसांनी या, वेळ भेटला तर बघू. हे उत्तरं आम्हाला टाळाटाळीची उत्तरं आम्हाला नको आहेत. बाबा आम्ही एक माजी सैनिक किंवा जनसामान्य ह्यांचं बाबा गेल्यानंतर किती काम लागतं असं आहे. शिवसाहेब कुठं बाहेर जातात का?
ऑफिसलाच इथून किंवा एक तासभर काय बाय बाय चान्स आउटडोअर कुठे गेले तर बाहेरचं म्हणजे त्यासाठी त्या दिवशी आम्ही मान्य करू, बाबा शिवसाहेब इथं नाहीत, हे नाहीत, तुम्ही सही करून घेता, तीन दिवसांनी या, हे कासाठी? योग्य कारभार चालावा, भ्रष्टाचार विमुक्त कारभार चालावा, ही आमची अपेक्षा.
कुठले मुद्दे घेऊन तुम्ही लोकांमध्ये जाणार आहात?
स्वच्छ, इमानदारी, भक्ष भ्रष्टाचार विरहित हे आमचे मुद्दे आहेत.
एक ज्येष्ठ माजी सैनिक देखील या ठिकाणी उपस्थित आहे. काय सांगाल काका की कुठली काय भूमिका काय आहे तुमच्या अ, प- संघटनेची?
देशाची सेवा करत असताना आम्ही त्यागाचं जीवन जगलेलो आहोत. त्या त्यागातून आम्हाला देशप्रेम म्हणजे काय असतं समजलं असतं.
तुमच्याकडे उमेदवार आहेत सगळे?
जास्त नाही, आठ नऊ ठिकाणी आपण जिथं आहे तिथं आपण ताकदीनं आपण लढू. पुढच्या
गावामध्ये तुम्ही कामं करताय, परंतु कसं होतंय की पहिलंच अध्यक्ष म्हणतो की माझं कमिशन किती, त्याच्या पुढचा म्हणतो माझं कमिशन किती, बाकी बिल्डर लोक म्हणते माझं कमिशन किती. हे नको आहे आम्हाला.
त्या कमिशनमुळे विकास रखडलाय.
रखडला आहे गावचा विकास, ह्यासाठी तरी रखडला आहे. जिथं कामं व्हायला पाहिजे तिथं कामं होत नाही ती, आणि नाही तिथं तुम्ही कामं करून टाकताय.
तसेच या निवडणुकीमध्ये अ, बहुजन समाज पक्ष देखील अ, उतरत आहे आणि त- बहुजन समाज पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आज आपल्यासोबत बी एस पीचे सांगली जिल्हा महासचिव अ, शिवलिंग सोनवणे साहेब उपस्थित आहे. तुमची नेमकी भूमिका काय आहे कडेगाव नगरपंचायतीला घेऊन पक्षाची?
बहुजन समाज पार्टी कडेगाव नगरपंचायतीमध्ये पूर्ण ताकदीनं सर्वच्या सर्व जागा. या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे सत्ताधारी काँग्रेस पक्ष होता आणि विरोधी पक्षनेता भाजप जो होता, या दोघांनी मिळून एकत्र संगनमताने या जो काय निधी जनतेसाठी या व विकासासाठी कडेगावच्या नगरपंचायतीसाठी आलेला होता, ते दोघांनी संगनमताने मिळून या जनतेच्या पैशावरती यांनी संपूर्ण डल्ला मारलेला आहे आणि संपूर्ण पैसे त्यांनी हडप केलेला आहे. विकास तर कडेगावचा म्हणाल तर सत्ताधारी पक्षाने अजिबात केलेला नाही आणि विरोधकांनी सुद्धा सत्ताधारी पक्षावरती जो अंकुश ठेवायचा होता तो सुद्धा ठेवलेला नाही. त्यामुळं इथली जनता दोघांनाही कंटाळलेली आहे. आणि या ठिकाणी तिसरा पर्याय तिसरा पर्याय जो राष्ट्रवादी म्हणलं जातो हे साफ चुकीचं आहे. या ठिकाणी बहुजनाचे संपूर्ण बहुजनांना आम्ही एकत्र करून बहुजन समाज पार्टी या ठिकाणी नगरपंचायतीमध्ये मोठ्या ताकदीने लढणार आहे.
अ, बहुजन समाज पक्ष बेसिकली ज्या घटकाचं प्रतिनिधित्व करतो, म्हणजे बहुजन समाज असेल, दलित समाज असेल, तर ह्यांचे नेमके ह्या ठिकाणचे प्रश्न काय आहेत आणि ते प्रश्नांचं निराकरण झालं आहे का?
जसं या ठिकाणी या कडेगावमध्ये संपूर्ण पंच्याऐंशी टक्के हा बहुजन समाज आहे आणि प्रत्येकाला आमचं असं आहे, या बहुजन समाज पार्टीचं धोरणच असं आहे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, असे कांशीराम साहेबांनी म्हणलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी तसं बघितलं तर सगळ्यात जास्त S C S T O B सीची संख्या जास्त आहे आणि त्या प्रमाणामध्ये S C S T O B सींना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, परंतु त्या पद्धतीनं मिळलं जात नाही. राहिला प्रश्न दोन नंबर वार्ड हा पूर्वी एस सीचा वार्ड होता. त्या ठिकाणी एक नगरसेवक लेडीजची निवडून आली होती एस सीमधली आणि दुसरं पुरुष एक निवडून आलेला होता. पण तो वार्ड नंबर जो दोन आहे तो वार्ड नंबर दोन आत्ता ओपन वार्ड झाला आहे चक्राकार पद्धतीनं. आणि त्या ठिकाणी एस सी समाजाचं म्हणजे दलित समाजाचं मतदान जवळजवळ सहाशे साडेसातशे मतदान त्या ठिकाणी आहे. आणि त्या ठिकाणी संपूर्ण दलित समाजाची अशी भावना आहे, संपूर्ण आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्त्यांची अशी भावना आहे की मतदान आमचं जास्त आहे, त्या ठिकाणी आम्हाला तिथं तो प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी, दलित समाजाचा उमेदवार द्यावा. परंतु स्थानिक लेवलचे जे काय काँग्रेसचे पुढारी असतील किंवा भाजपचे पुढारी असतील यांनी या दलित समाजामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकाला उचलून उठून बसवले की तू तिकीट माग, तू तिकीट माग, अशा प्रत्येकाला उचलून उठवून बसवल्यामुळं दलित समाजामध्ये भांडणं लावायचं काम दोन्ही पक्षांनी केलेलं आहे. तर बहुजन समाज पार्टीचं असं मत आहे की त्या ठिकाणी एस सीचं मतदान जास्त आहे, अशा ठिकाणी त्यांचाच प्रतिनिधित्व दिला पाहिजे आणि आम्ही तो बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून एस सीचाच उमेदवार आम्ही देणार आहे.
अ, कडेगाव नगरपंचायतीच्या पाच वर्षाच्या कामकाजाचा विचार करता नेमक्या अ, म्हणजे कामगिरीकडे तुम्ही कसं बघता? आणि दुसरा त्याला उपप्रश्न असा की तुम्ही कुठले मुद्दे घेऊन लोकांमध्ये जाणार आहात?
आता कसं आहे की या ठिकाणी निवडणूक लढत असताना सर्व पक्षाचा एक जाहीरनामा असतो. या बहुजन समाज पार्टी आम्ही काय जाहीरनामा तयार करत नाही, संविधान हाच आमचा जाहीरनामा आहे. संविधानाच्या संविधानाला अनुसरून बहुजन समाज पार्टी काम करत असते. या इतर पक्षाचा जाहीरनामा असतो या, पण त्या जाहीरनामा पद्धतीने हे कोणतंही कामकाज करत नाहीत. निवडून येण्याचं काम करताना निवडून गेल्यानंतर त्या ठिकाणी जाहीरनामा फाडून कचऱ्याच्या पेटीमध्ये फेकला जातो. जाहीरनाम्याने इथं काही कोणतंही काम होत नाही. राहिली गोष्ट दुसरी की या ठिकाणी निवडून कुणीही नगरसेवक गेला तर या ठिकाणी असणारे एक चार पाच लोकांचा असं एक टोळकी आहे, ते बडव्यांच्या भूमिकेमध्ये असणारी टोळकी आहे. जसं विठ्ठल मंदिर बडव्यांच्या हातामध्ये होतं आणि वारकरी संप्रदायाने बडवे हटाव अशी मोहीम चालू केली होती, त्याच पद्धतीनं कडेगाव नगरपंचायतीमध्ये ठराविक लोक त्या ठिकाणी बडवे बसलेले आहेत आणि जोपर्यंत नगरपंचायत या बडव्यांच्या हातून मुक्त होत नाही तोपर्यंत ह्या कडेगावचा विकास होणार नाही.
अ, समस्या नेमक्या कुठल्या कुठल्या आहे कडेगाव?
समस्या या ठिकाणी आता प्रामुख्याने समस्या अशी आहे की रस्त्याची समस्या मोठी आहे आणि पाण्याचा प्रश्न, चांगलं पाणी या ठिकाणी मिळालं पाहिजे, टाकी चांगली झालेली पाहिजे, शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, ह्याच्याकडे यांचं दुर्लक्ष आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की रस्ते चांगले झाले पाहिजेत, रस्तेही चांगले झालेले नाहीत. आणि या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे, कडेगाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते शिवाजी चौकापर्यंतचा रस्ता, ते शिवाजी चौकापासून ते निमसळपर्यंत स्मशानभूमीचा जो रस्ता आहे, लोकांना साधं चालतासुद्धा येत नाही, अशी या रस्त्याची अवस्था झालेली आहे. आणि हे रस्ते नाहीतच नाहीत आणि बाजारपेठेमध्ये असणाऱ्या व्यापाऱ्यांना लघवीला जायचं म्हटलं तर साधी मुतारीची सोयसुद्धा ह्या लोकांनी अजून केलेली नाही. इतकी दयनीय अवस्था या सत्ताधारी पक्षाने केली आणि त्यांच्यावर अंकुश ठेवायचं काम जे भाजपचे विरोधी पक्ष नेत्याचं होतं त्यांनी सुद्धा ठेवलेलं नाही, कारण ह्या दोघांनी मिळून जनतेचा पैसा ह्या दोघांनी मिळून हडप केलेला आहे.
ठीक आहे. तर हे होते बहुजन समाज पार्टी तर हे होते बहुजन समाज पक्षाचे सांगली जिल्हा महासचिव शिवलिंग सोनावणे साहेब. ओके, ठीक आहे.
कडेगाव नगरपंचायतीमध्ये आत्ताच आचारसंहिता लागल्यानंतर एक मुस्लिम समाजाची नगरसेवक जी महिला होती रिजवान मुल्ला, मुस्लिम समाजाच्या मतासाठी तुमच्या आत्ता ज्या आचारसंहितेला आचारसंहितेमध्ये त्या महिलेला नगराध्यक्ष करण्यात आले आणि त्या महिलेला साधं तिचा कोणताही अधिकार नाही. दुसरी गोष्ट, त्या नगराध्यक्षाला खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही, सही शिक्क्याचा अधिकार नाही आणि आचारसंहितेमध्ये एक मुस्लिम समाजाचं वोटिंग वोट बँक कुठं जाऊ नये म्हणून मुस्लिम समाजाचे रिजवाना मुल्ला हिला आता नगराध्यक्ष केले. हे आचारसंहितेचा ह्या उल्लेख केलेला म्हणजे उल्लंघन केले या लोकांनी. आणि दुसरी गोष्ट राहिली की मुस्लिम समाजाने आणि दलित समाजाने आता जागृत होण्याची गरज आहे की आचारसंहितेमध्ये जर मुस्लिम समाजाला नगराध्यक्षपद देत असेल, कुठचाही अधिकार नाही, त्याच पद्धतीनं दोन नंबर वार्डामध्ये सुद्धा दलित समाजाचा मताच्या राजकारणासाठी वापर केला जातोय. मी समस्त आंबेडकरी चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पक्षाच्या लोकांना, संघटनेच्या लोकांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की कार्यकर्त्यांनी आपणाला तिथून एक आंबेडकरी चळवळीचा उमेदवार देऊन बसपाच्या तिकिटावर आपण निवडून आणू शकतो. आणि
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा व विधानसभा निवडणुकांमध्ये ज्या एका पक्षाने म्हणजे अनेक प्रस्थापित पक्षांना घाम फोडला होता तो पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. तर ते जे मॅकॅनिझम होतं त्यांचं, तर त्याच पद्धतीचं मॅकॅनिझम किंवा त्याच पक प्रकारचं समीकरण कडेगावमध्ये देखील उदयास येऊ पाहते. तर वंचित बहुजन आघाडीचे कडेगाव शहर प्रमुख.
खऱ्या अर्थानं लहान मुलांना, या कडेगावातील लहान मुलांना खेळण्यासाठी एक बाल उद्यान चांगल्या पद्धतीनं पाहिजे होतं. ते बा बाल उद्यान कुठेही तिथं दिसत नाही. वयोवृद्ध लोकांना इथं एक फिरण्यासाठी वयोवृद्धांना असं उद्यान पाहिजे होतं, ते सुद्धा इथं कुठं दिसून येत नाही. त्या अनुषंगानं म्हणजे या कडेगावमध्ये असं झालेलं आहे, जन्मलेल्या मुलाला खेळायला उद्यान नाही, क्रीडांगण नाही आणि वयोवृद्ध माणसांना फिरण्यासाठी जागा नाही, अशी अवस्था इथं झाली. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची समस्या कडेगावमध्ये आहे. कडेगावमध्ये जे स्मशानभूमी आहेत त्याची अवस्था फार दूर अवस्था झालेली आहे. त्या स्मशानभूमी सध्या म अखेरच्या घटका मोजत आहेत. म्हणजे इतकं मतभर कडेगाव, मोठं कडेगाव असूनसुद्धा ह्या महत्त्वाच्या समस्या नाहीत. इथं महत्त्वाची जी जागा आहेत त्या महत्त्वाच्या लोकांनी बळकवलेल्या आहेत, त्या मिळवून या कडेगावचा कसा विकास होईल हे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं बघणार आहोत. त्याचबरोबर या कडेगावमध्ये कडेगावच्या विकासासाठी जे काम व्हायला पाहिजे होतं, मोठं असं भरगच्च काम व्हायला पाहिजे होतं, असं एकही काम झालं नाही. इथं महाराष्ट्रात एक नंबरची नगरपालिका म्हणून विट्याचा नंबर लागतोय, कराडचा नंबर लागतोय, पण या कडेगावला एकही विकास काम झालेलं नाही. त्यामुळे इथं कोणीही काही बघण्याच्या दृष्टिकोनातून नाही. भाजप म्हणा, काँग्रेस म्हणा, जे मतवर मोठे पक्ष आहेत ते एकामेक एकमेक मिलजुलूपणे काम करत आहेत. त्यामुळं या कडेगावचा खऱ्या अर्थानं विकास खुंटलेला आहे. आमच्या पक्षाला जर आपण ताकद दिली तर खऱ्या अर्थानं आम्ही पाठीमागं पुढं न बघता फक्त कडेगावच्या विकास कामासाठीच काम करू असं मी या ठिकाणी आपणाला गवाही देऊ शकतो. आताच आम्ही दोन तीन चार वार्डमध्ये म्हणजे आणि चार वार्डमध्ये आमचे वंचित आघाडीचे उमेदवार आम्ही फायनल केलेले आहेत. उमेदवारसुद्धा चांगले आहेत आणि ते जर आम्हाला तुम्ही साथ दिली, तुमचं सहकार्य लाभलं आणि निवडून आले तर आम्ही फक्त कडेगावच्या विकास कामासाठीच काम करू. आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय रेखाताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आत्तापर्यंत काम करत आलेलो आहोत. इथून पुढे सुद्धा आम्ही तेच काम करत राहू. आणि आमच्या आता या उमेदवारांच्यासाठी आमचे महाराष्ट्रातून स्टार प्रचारक हे आता उद्याच येणार आहेत. त्या अनुषंगानं उद्या नाहीतर परवा दिवशी आम्ही आमचे उमेदवारांचे अर्ज फायनल करून आम्ही या कडेगावच्या नगरपंचायतीमध्ये प्रथमतःच आमचा नवीन पक्ष असल्यामुळं प्रथमतःच आम्ही ही निवडणूक लढवत आहोत आणि सर्वसामान्य लोकांची कामं करत आहोत. आता जर बघायला गेलं तर आमच्या खाली आंबेडकर नगरमध्ये जे रस्ते केलेले आहेत या पाच वर्षात, त्या रस्त्यांच्या नुसत्या रस्त्यावर सळ्याच दिसत आहेत, गटारं आहेत ती गटारं मुजून गेलेली आहेत. म्हणजे नुसतं दोन नंबरचं काम ह्या नगरपंचायतीकडून झालेलं आहे. तसं.
नमस्कार, मी चेतन सावंत, स्पेशल गोष्टच्या आजच्या या नगरपंचायत स्पेशल एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नगरपंचायत निवडणुकांचं बिगुल राज्यभर वाजले. सांगली जिल्ह्यातील तीन नगरपंचायतींचा त्यामध्ये समावेश आहे. त्यामध्ये कडेगाव, खानापूर आणि कवठेमहांकाळ या नगरपंचायतींचा समावेश आहे. जस जस कडेगाव नगरपंचायतीचा जर आपण विशेष घेतला तर गत वेळची जी पंचवार्षिक निवडणूक झाली होती ती निवडणूक ही दुरंगी झाली होती. भाजप आणि काँग्रेस असा सामना झाला होता. परंतु ह्या वेळच्या निवडणुकीमध्ये अनेक छोटे मोठे घटक किंवा अनेक छोटे मोठे पक्ष हे स्वतःचं नशीब आजमावत आहे, स्वतः मैदानात उतरत आहेत. तर आज आपण असंच म्हणजे जो बिहारच्या मातीतला जो एक पक्ष होता किंवा आहे आर जे डी, राष्ट्रीय जनता दल पक्ष, तर तो पक्षाची म्हणजे त्या पक्षाचे ते राज्य प्रवक्ते असलेले अधिक चन्ने मूळचे कडेगावचेच आहेत. तर त्यांची या निवडणुकीमधली भूमिका आणि त्यांच्या पक्षाची भूमिका आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय तुमच्या पक्षाची भूमिका आहे आर जे डीची?
नमस्कार, मी कडेगावातील नागरिक आणि माता भगिनींना नमस्कार करतो. मी आज या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नगरपंचायतीच्या राष्ट्रीय जनता दलाच्या वतीनं आम्ही या सतरा वार्डामध्ये उमेदवार देत आहोत आणि देण्यामागचं कारण म्हणजे गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दहा आणि सात अशी लढत झाली होती. या लढती लढत लढत झाली होती, बरोबर आहे. गावचा विकास म्हणावा तसा यांनी केलेला नाही आहे. पूर्ण केंद्रात आणि राज्यामध्ये, केंद्र आणि राज्यामध्ये बी जे पी आणि काँग्रेसमध्ये एकमेकाला विरोध आहे आणि आपल्या कडेगावमध्ये सलोख्याचे राजकारण का, एकमताचं राजकारण का?
कुठल्या मुद्द्यांवर आक्षेप आहे तुमचा?
गावचा विकास यांच्यामुळं थांबलेला आहे. एक बाग्याची भूमिका घेतो, एक शांत राहण्याची भूमिका घेतो, विरोध दर्शवत नाही. टक्केवारीचा मुद्दा घेऊन कामं या ठिकाणी चालली जातात. असे जे पाठीमागचे आमचे समाजसेवक आहेत, ते तहसीलदार ऑफिसमधनं उडी मारा आंदोलन करणार होते, त्यांनी ते थांबलेलं आहे. ते ह्या कारणामुळं जो कडेगावात जो टक्केवारीचा जो व्यवसाय जो चाललेला आहे, गावचा टक्केवारीचा म्हणजे ई टेंडरद्वारे लोकांना टेंडर दिले जात नाही आहे, वर्तमानपत्रामध्ये जाहिरात दिली जात नाही आहे आणि सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून जो कोणी त्या पक्षाचा मेन मोरक्या आहे त्या मोरक्याच्या माध्यमातून या गावचा विकास ठेकेदारी पद्धतीनं या ठिकाणी काम केलं जातं.
म्हणजे काय नेमकं टक्केवारीचं म्हणजे काय नेमकं?
नगरपंचायतीचे कार कामगारांना सुद्धा समान वेतन अंतर्गत वेतन दिले जात नाही आहे आणि अतिशय गावचा विकास कमी झालेला आहे. एकदम भकास म्हटलं तर चालेल.
अजून कुठले मुद्दे घेऊन तुम्ही लोकांमध्ये जाणार आहेत ह्या व्यतिरिक्त?
आता सुसज्ज रस्ता, स्वच्छ पाणी, त्याच्यानंतर पंतप्रधान आवास योजना, रमाई आवास योजना मोठ्या प्रमाणात राबवणे, गरिबांना त्यांच्या लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे वेळेत पाठवणे आणि वेगवेगळ्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या गावच्या विकासासाठी आम्ही या ठिकाणी हे करू.